सिल्वर जुबलीची हे द्यायची आहे, म्हणजे अटेंडन्स द्यायची.
अर्ध्या तासाचं अटेन्शन स्पॅन होतं, कोपऱ्यानेच निघा.
मला वाटतं ते आयुषचं ते सर तर काही आपलं मॅमचं पर्सनल असं टीचिंग चालते, काउन्सिलिंग.
माझं नाव अभ्यास कधी ठेवशील? तुला भंडाऱ्यात जेव्हापासून फुरसत राहते का जिकडे तिकडे जेव्हा मला ना थोडीशी कन्सेप्ट माहिती, कन्सेप्ट असतं मेन आहे.
तुम्ही डायरेक्ट शिवच्या घरी जाऊ शकता, पण हर्षद दादा शिरसाट.
पत्ता पण दे तुझा.
पत्ता देऊन टाक.
तर नमस्कार मित्रांनो, आज खूप दिवसानंतर मी चाललो कॉलेज, कारण की आम्हाला होते 1 ते 1.5 महिना सुट्टी आणि त्याच्यामुळे तुम्ही आपला लास्टचा विलेज व्लॉग बघितला असेल, कारण की मी 1-1.5 महिना विलेजमध्येच होतो. आणि आज आल्या आल्या फर्स्ट डेज होती आपली पहिली. तर लॅबमध्ये आपल्याला HTML चे काही असाइनमेंट दिले होते सरांनी, तर ते परफॉर्म करायचे. आणि एक मजेदार गोष्ट म्हणजे आमच्या IT डिपार्टमेंटमध्ये नवीन CPU आणि डेस्कटॉप आले आणि ते पण इंटिग्रेटेड. तर आम्ही गप्पा करू करू असाइनमेंट्स पण सॉल्व्ह करत होतो. पण खरं सांगतो मित्रांनो, मला ना कॅमेरा काढताना थोडं ऑकवर्ड फील होतं. बरं ते जाऊ द्या. नंतर आमचा होतं दुपारी लेक्चर. पहिलं लेक्चर्सच HOD ma'am आणि त्यांचा सब्जेक्ट होता ऑपरेटिंग सिस्टम. पहिले तर मला आता बेसिकमध्ये ऑपरेटिंग सिस्टमचे लेक्चर्स बघायला लागतील, कारण की मला मॅमच्या लेक्चर्समध्ये एवढं काही कळत नव्हतं.
फर्स्ट डे आज झालेला आहे. आमचा ओव्हरव्ह्यू बघितला आजच्या डेजचा तर not bad but not good also. And ma'am going to her cabin.
Kartik Maliwal.
मी काय म्हणतो प्रणव?
हा, बोला बोला.
प्रणव, मी काय म्हणतो, मला ऑपरेटिंग सिस्टम शिकवत होतो, मला अजिबात
अरे अरे, हे तर जाऊ दे, हे तर जाऊ दे.
मला अजिबात नाही.
जेव्हा अल्गोरिदम चालू होतील ना तेव्हा कपाळात जाते डायरेक्ट.
जाळ दूर सकाळ, जाळ आणि धूर सोबत निघालाय.
कमाल सांग म्हणून. एक शब्द माणूस विचारत नाही, बरोबर पेपर मध्ये.
जाळ आणि जाळ आणि धूर सोबत निघालेला आहे गाईज. आता DBS मध्ये, DBMS मध्ये पण डेंजर फॅकल्टी आणि अरे बाप.
ते चेंज करा थोडी.
ऑपरेटिंग सिस्टम, एक मिनिट थांबा. वापस वापस रेकॉर्ड.
वापस रेकॉर्ड, वापस रेकॉर्ड. एक वेळा ठीक.
चलो.
ओके, नाव.
DBMS मध्ये पण आता डेंजर फॅकल्टी भेटले आणि त्याच्यानंतर आता ऑपरेटिंग सिस्टम, मजा मजा. हा, त्याच्यापेक्षा सोपं आहे पण हे डेंजर आहे विषय फॅकल्टीचा. त्यांचं त्यांचंच बडबड करते, आपण विचार त्यांचं आयुष्यात चालू आहे म्हटलं पर्सनल लेक्चर.
पर्सनल.
आयुष्य तेच बोलू लागले. म्हणलं DSO वाले 9 जण आहे, एकालाच येतात काय?
समजलं मला. तू काय, तू शांत, शांत तू नाही, तू सांग.
नाही सांगू शकत. बडबड नाही करायची काय?
तुम्ही तुमच्याजवळ असेल ना तुमचे पहिले वाले.
मोजकेच जण ब्लॉग बघते जे बघते.
अरे बघा बघा, तिकीटसाठी काही 50%, 50% रिझर्वेशन.
होय, किती?
अरे 50% वाचता येडे.
एक साईड
मला 500 रुपये लागतात. 250 कुठं, 500 कुठं, हा?
तू काय करते, काय पाहिजे तुला?
एक पीस पाहिजे, कारण की मला त्या दिवशीच्या सिल्वर जुबलीची हे द्यायची आहे, म्हणजे अटेंडन्स द्यायची.
मग काय ते महाराष्ट्र राज्याचं आहे आणि ना
आम्हाला हुडी भेटते गुगलची.
हा, दाखव.
वाकडेवाडी, वाकडेवाडी, वाकडेवाडी. तर मित्रांनो, आज खूप दिवसानंतर तुम्ही दोन दोन लेक्चर कंटिन्युअस केले.
येस, काहीच आम्हाला इतकं छान वाटलं, इतकं छान वाटलं की पूर्ण झोप येत होती.
अरे, ऑपरेटिंग सिस्टीमचे ना अल्गोरिदम चालू होत्यात मंगळ.
अशी जी झोप येत अशी झोप येत होती, अशी झोप येत होती एक.
आणि मी प्रणवला विचारतो.
अर्ध्या तासाचं अटेन्शन स्पॅन होतं. ते अर्धा तास झाल्यानंतर.
ते पण 2 तास.
फोन ठेवलं का इथं?
2 तास.
हा.
आम्ही काय घेऊन राहिलो का?
नाही, मी किती भेली होती हो.
मी तेच म्हणलो.
प्रणवला विचारतो, प्रणव समजून राहिला का?
प्रणवचं सगळं समजतं. प्रणवचं काय आहे, डिप्लोमा आहे.
मला त्याला बघून आणखी हे राहिलं तर भाई.
प्रणवला बघून तर हे होतं, आयुष्य बाजूला बसला असता तू, तिकडेच बाजूलाच गेला असता तिकडे. सोडलो मी डिग्री, आता कोपऱ्या कोपऱ्यानेच निघा.
मला वाटतं ते आयुषचं ते सर तर काही आपलं मॅमचं पर्सनल असं टीचिंग चालते, काउन्सिलिंग.
माझं नाव भंडारा झाला एक नंबर.
आमच्या इकडे तर भंडारे चालूच होते.
दोन दोन तीन तीन चहा पिले ते.
200 रुपये गेले असते.
जेवण झालं असतं ना, पनीर खायचं 50 रुपयाचं, त्यात तुकडे उचले सगळे पनीरचे, 50चं पनीर आपलं झालं.
ते सोड भाई, हे बघ, what is this?
हे घ्या मला.
हा, हे मेन मेन लोकांना भेटते.
कुठून आणलं उचल?
मेन मेन लोकांना.
मेन ब्लॉग मध्ये आहेत आपल्या स्पेशल गेस्ट रामभाऊ पवार यांचा इंटरव्ह्यू होणार आहे.
ओके.
राम पवार, तर सांगा तुमचे, तुम्ही हॉलिडेमध्ये काय काय एन्जॉय केलेलं आहे घरी?
भंडारेच भंडारे केले गाईस.
हे यांना खायचं सुट्ट.
गाईस.
जेव्हा जेव्हा तेव्हा, हो, जेव्हा तेव्हा नुसतं जेवण जेवण जेवण.
अरे गाईस, भंडारेच आमच्या इकडे प्रसिद्ध आहे.
प्रोग्रामच राहिला नाही तर तिथं पण.
हा काय करतो, इस्कॉन मध्ये जातो, जेवतो. हा प्रोग्राम मध्ये जातो कोणत्या, जेवतो. नुसतं जातो आणि जेवतो, जातो आणि जेवतो आणि बस. एखाद्या माणसाने काही पुण्याचं काम करावं, काही एक सेवा करावं चांगली. सेवा काय करतो? सगळ्या पंक्तीत पंगत सुरू झाली का आधी सगळ्यात पहिले हा बसन, हा जेवण करतो, मग नंतर फॉर्मॅलिटीसाठी, नंतर फॉर्मॅलिटीसाठी एक पंगत वाढल आणि नंतर मग थकलो म्हणून सोडून देईल.
जेवण झाल्यावर.
हॉस्टेलमध्ये निपूर येते.
डेंजर प्लेअर आहे.
अशा अशा ठिकाणी.
अबे, मुंबईला गेलो बाबा, तिकडे कर्नाटक. एक तर डोंबिवलीमध्ये अख्खी शिवसेना आहे.
त्याला गुवाहाटीत घेऊन जाते स्पेशल.
गुवाहाटीमध्ये दोन एक शिंदे गट.
हॅलो गाईज, तर आता क्लासमध्ये कोण नाही आहे, बघू शकता तुम्ही, फक्त आम्ही चौघच.
मलाही सांगा, ए, सोमवारी महादेव स्टेटस ठेवल्याने किती पुण्य भेटतं? अरे ते जर दुसरा माणूस स्टेटस ठेवतो.
आम्ही चार दलिंदर लोक.
म्हणजे असं नाही की तुम्ही स्टेटस नाही ठेवायला पाहिजे. जर तुम्ही रोज मंदिरात जात असाल किंवा सोमवारी मंदिरात तरी जात असाल.
अबे, असं नाही ठेवत तुम्ही.
तसं तो कधी तो जेव्हा तो जेव्हा जातो ना मंदिरात तेव्हा ठेवतो रे.
दर सोमवारी नाही,
आज तू मुद्दाम नको.
मी एक तर शिवजींचा ठेवतो, नाही तर मग काहीतरी असं कोट वगैरे ठेवतो, बाकी नाही काय ठेवतो.
माझा दिसला का कोणाला स्टेटस?
तेव्हाच काय गेलो.
माझा स्टेटस दिसला का कोणाला?
स्टेटस कधी ठेवशील?
नाही तर मग एका स्टेटस.
तुला भंडाऱ्यात जेव्हापासून फुरसत राहते का? जिकडे तिकडे जेवण जेवण करत राहतो आणि तुला कधी स्टेटस ठेवशील?
गुरु नानक जयंतीला पण पहिले सांगते जेवण.
गुरु नानक, हो ना. गुरु नानक जयंतीला, अरे ते दुसऱ्या लोकांचा सण आहे, तिकडे जाऊन पण जेवतात बाबा हे. आधी तिकडे पाया पडायचं राहतात.
अबे नावाला दर्शन घ्यायला तरी जायचं असतं, मग जेवायचं पहिले जेवायचं.
हो ना, फुकट जेवायला चाललो
बोलायचं तरी बाबा आधी दर्शन घेतो मग जेवण करू.
बरं जेवण झाल्यावरती ऐक, जेवण झाल्यावरती कुल्फी पहिले लागते भाई, कुल्फी घ्यायला
अरे मी ते क्लिप,
जातो जातो कुल्फी चांगली लागते.
पहिले.
अरे तू तिकडे दर्शन कर, दर्शन तर कर, फॉर्मॅलिटी तर करशील भाऊ. डोकं टेकव काय माणूस जातो आधी जेवण करतो, काही जर झालं जेवण.
अरे ते मी क्लिप ऍड केल्या होत्या, नंतर ते इकडे स्वाईप करायला मला जीवावर येत होतं.
हा
मग जे होते रियालिटी मी जेन्युअनली.
अरे पण हा तरी विचार करायचा की असं ऐकून माणसं आलं.
कसा कसा ब्लॉग होता आज? हो का, आज गुरुनानक जयंती, आम्ही चाललो गुरुद्वारात. हा दर्शन करायला चालले असेल, हा चाललो गुरुद्वारात. हे आले, आलो आहे आम्ही भंडाऱ्यात, आता जेवण करतोय आम्ही, आता आम्ही जेवण करतोय, आता आमचं जेवण झालं, आता कुल्फी यांची बारी झाली, आता आम्ही कुल्फी खातो आणि कुल्फी खाऊन घरी.
आता कुल्फी खायला चालले. तिकडे ते वाईबरचं तोंड बघायचं, इकडे खालच्या खाली जेवण रिटर्न.
मग जर तुला नव्हतं टाकायचं तर सांगितलं तरी कशाला दर्शन घेतलं.
नाही, ते दर्शन ते अंदर कॅमेरा पण हे करतात ना, ते तलवार घेऊन काय करता बोलतो, तलवार गिलवार मारली तर डेंजर डेंजर.
आणि तुझा ब्लॉग बघून जे ते त्यांनी बघितलं की हे भंडाऱ्यात नुसतं जेवायला आलं, मग ते तलवारीच्या पूजाच करते.
पुढच्या पोस्टर लावतील लंडन कृपया प्रवेश देऊ नये.
हा मग
तर गाईस, आज आमचे लगातार 2 लेक्चर होते. सकाळी एक लॅब होती,
लिनियर अल्जेब्राचं पण होतं, पण फॅकल्टीच नव्हती.
पण आमचे फॅकल्टीच नाही लिनियर अल्जेब्राले. तर मग 2 लेक्चर खूप बोर झाले.
इलेक्शनचा पैसा भैया, इलेक्शनचा पैसा.
जेवण केल्यानंतर लेक्चर्स असतात काही, ते सिस्टीमच रॉंग आहे, नंतर आम्हाला झोप येत जाय. पण ठीक आहे, तरी पण 2 लेक्चर्स आम्ही अटीतटीनं गेले आणि समजलं काहीच नाही.
रस्त्यातून आमच्या नगरसेवकांनी
असं गेलं, असं असं.
नाही रे, ऑपरेटिंग सिस्टम समजलं डीबी.
हा ना, एले ए DSY वाले आहे त्यांना समजते काहीच.
बस भाई कब हेजिटेट करना बंद करेगा हम लोगों को तू?
मला वाटलं पप्पा घेत नाही, पप्पा म्हणले हा म्हणले घेतच
Hesitate, it's not hesitate.
तो Hesitation ही है हमारे ऊपर ये.
घेत पैसे घेत नाही.
हेजिटेशनचा मराठीत मिनिंग काय होते?
काय
हेजिटेशन म्हणजे लादतोय तू, लादतोय एखाद्यावरती एक भाई ये ना
हेजिटेशनचा मराठीत meaning
नाही नाही
DSY minus सगळं.
हा
Hesitate, don't hesitate me.
that not called as hesitate.
नाही नाही नाही,
हेजिटेटचं मी तुला सांगतो.
लादणं एखाद्यावरती
हां हां
नाही नाही लागणार नाही,
हा
लादणं
मला विचार तर करू देशील, थांबणं बडबड नको करू ना.
हा ना, थांब ना, डोकं चालू दे ना.
एखाद्याला बोलताना विचार न करणं बहुतेक आपण त्याला
तेच ना, मग त्याच्यावरती लादणं ते भाई तुला सगळंच येतंय, तू असंच आहे तसंच आहे भाई, इथं काहीच येत नाही, पण आता काय करणार?
हां हां, Not hesitate that. मी ना काय म्हटलं, जर तुमचं ऑपरेटिंग सिस्टम झालेलं आहे.
हा मग भेंडी झालं आणि 3 वर्ष झाले ना त्याला.
अरे पण झालेलं आहे, झालेलं आहे.
पूर्वी त्यांचं ऑपरेटिंग सिस्टम झालेलं आहे, त्यामुळं त्यांना असं दाखवायचं आहे की त्यांना काही आठवत नाही. पण आता जे लेक्चर झालं त्यात कोणता मुलगा बोलत होता हे सगळ्यांना दिसलेलं आहे.
बरं भाई एक मिनिट
आहे तो मुलगा, आहे तो मुलगा, आहे मुलगा.
खोटं खोटं बोलून माणसाचं काही होणार नाही जीवनात.
एक मिनिट,
खरं सांगावं की मला थोडं थोडं येतं, पण नाही
हा, जे येतं ते आठवण येतं,
थोडं थोडं आठवतं फक्त,
येतं ना मग कन्सेप्ट
आठवण येतं,
थोडं थोडं
माहिती आहे ना, नाही
कन्सेप्ट माहिती
आठवतं, थोडं थोडं आठवतं,
कुठं म्हणतोय.
आहे
थोडं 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 चिल्लूभर,
कन्सेप्ट सगळं माहिती राहतं, कन्सेप्ट माहिती, कन्सेप्ट कन्सेप्ट
थोडं थोडं, मग एवढं जसं की मॅडम सोबत.
थोडीशी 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 थोडीशी
मला आहे ना थोडीशी कन्सेप्ट माहिती, कन्सेप्टच तर मेन आहे.
हो हो,
कन्सेप्ट आता काय अजून काय मेन राहिलं, कन्सेप्टच आली पाहिजे.
बाकीचं रट्टा मारता येते
काय तर पुढचं काय ते मनाने लिहायचं.
मॅम सोबत डिस्कस करू करू लिहिते तो, म्हणजे मॅम सोबत डिस्कस करते.
हो हा
भाई.
हा, दिस
अबे आजच त्या मॅमच्या पहिल्या लेक्चर मी बसलो तिथं, सगळं बघून लिहिलं.
अरे तू अजून अजून थोडी मॅम फ्रँक झाली ना. हो आता जर मॅम अजून थोडी फ्रँक झाली ना, मॅमच्या बाजूला जाऊन शिकवून.
बस मॅम.
मॅम तुम्ही बाजूला बसा, तुम्ही बाजूला बसा, मी शिकवतो, मी शिकवण, मी चाललं बोर्डवर.
तुम्ही थांबा.
एक मिनिट.
मी शिकवण मॅडम. मॅडम, तुमचा प्रामाणिक सेवक आहे मी. मी शिकवण, तुम्ही नका कष्ट घेऊ.
युनिट.
काय कशामध्ये?
CR आहे म्हणून.
ते रेकॉर्ड नको बघ ना.
काय माहिती, DS. हे एक पोरगं आहे ना ते, मैं स्नॅप बनवता हूँ, उसकी
ए, अरे मार लावणार आहे.
गाईज, सिक्रेट गोष्टी पण तुम्हाला माहीत पडतात गाईज माझ्या व्लॉग थ्रू.
वजह से सब. एक पण सिक्रेट गोष्ट बाहेर आली त्यांना ब्लॉग राहतो ना राम राहतो.
Direct account.
बरं, माझे कर ना आता ॲव्हरेज.
7.92.
हा ना, 6.
खाली जा रे. ए, आयुष्य.
गाईज, आयुषचा मित्र आला गाईज. गाईज, आयुषचा भैयाला गाईज. हे आता मी स्टोरी टाकतो.
फॅकल्टीचे. अबे खाली नीचे जा, तेरे को मारेंगे उधर. ओए.
आयुष, त्याला लेक्चर अटेंड करायचंय.
पोरं लेक्चर लेक्चरला आली.
चला तू
वेगळीकडेच लक्ष आहे त्याचं.
है ना, ये नहीं सुधरेगा.
ये सुधरेगा नहीं अभी.
गोल क्लिअर है.
आज बहुत कंटेंट मिला अपने को.
आज बहुत कंटेंट मिला.
Goal is the only goal.
बढ़िया है. ए, कोणत्या क्लबचा आहे सांग.
कलार पण.
सगळीकडे मंडप.
क्लास आपले रिकामे केले होते.
सगळीकडे मंडपच मंडप.
इथं प्रथम उपचार केंद्र भरवलं होतं ITICC मध्ये.
मजेत एकदम. बस व्लॉग चालू आहे.
भेटू.
हो. तर गाईस, खूप दिवसानंतर तुम्हाला या जमिनीवर पाय ठेवून कसं वाटतंय?
काय ही जमीनवर काय आता बोलावं, मी बोललो असतो पण आता सरस्वती देवी चूप आहे.
आम्ही सभ्यता.
माँ बाप.
घर वाले देखते, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं.
तर गाईस, काय कंटेंट पाहिजे? काय कंटेंट शूट करायचा?
काय?
साल्या बोलायचं आपण काही.
काय कंटेंट शूट करायचा?
हा हा.
सांगतो ना मी तुला.
अरे चला, वरती वरती लेक्चर नाही करायचं.
काय?
ऊपर लेक्चर को गया है ना वो.
ओ, तुम्हारा दोस्त?
मेरा दोस्त नहीं, अपना भांजा है वो छोटा.
<laughs> मतलब रिलेटिव्ह, कुत्ता रिलेटिव्ह.
बोलते.
चला ना मग गाईस. एवढ्या मोठ्या गाड्या कोणाच्या ते?
अहो, यांच्याच अजून यांचं गेलं ना इकडं, ऑफिस अजून सुरू आहे.
शिव. सुरू आहे का? एवढ्या मोठ्या गाड्या कोणाच्या ते? इथं इथं दंगा झालता काही तुम्हाला माहित आहे?
दंगा नव्हता झाला.
मग?
ते कार्यकर्ते होते. कोणाचे कार्यकर्ते म्हणजे संजय शिरसाट.
महापौर होते ना ते, माजीच महापौर.
माजी महापौर विकास जे.
महापौर म्हणजे मेयरच होते ना?
येस, मेयरच. म्हणजे जे होते ते कार्यकर्ते ते आले होते, त्यांच्या इकडे काहीतरी वाद झाला पोलीसवाल्यांसोबत. मग पोलीसवाल्यांनी सगळा
दळ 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 दळदळ इथं इथंच काढलं होतं.
हा, इथं बदडून आणलं त्यांना.
इथं एवढं बदडून आणलं.
म्हणजे हे टाकू नको बरं, इकडे राहते हर्षदा अशी धरू धरू मारीन, अशी धरू धरू मारीन की मग राम पवारचं काही करणं आणि माझं पण काही करणं नाही.
Guys.
कर रेकॉर्ड अजून कर.
काही हरकत नाही. हे प्रॉपर इथले, आपण तरी दूर चाललो.
प्रॉपर इथले म्हणजे आवरे.
कॉलेजमध्ये ते येणारच आहे ना तू कधी न कधी.
हा, ते पण आहे. कॉलेजमध्ये तुम्ही डायरेक्ट शिवच्या घरी जाऊ शकता, पण हर्षद दादा शिरसाट.
पत्ता पण देतो का?
पत्ता देऊन टाक. ते आकाशवाणी आहे, आकाशवाणी, त्याच्या पुढची एक गल्ली आहे, त्यात असं आडवं जायचं, मग उभं जायचं, मग तिरपं जायचं, यांच्या घरी पोहोचून जासाल. आम्हाला पण नव्हता दिसला. बरं, तुमचं घर इकडे आहे.
तुम्ही घेऊन चालले नाही का? दोन दोन हात आहे माझ्या.
बरं चला ना, आम्हाला काय.
जायची हिंमत व्हायला त्याला.
असं आहे का?
विचार करा.
डर डर का माहोल. सांगा मग एवढ्या
घाबरायचं काही नाही, घाबरायचं आपण स्वतःच्या बापाला सोडून कोणाच्याच बापाला घाबरत नाही.
वाव.
तसं काही नाही.
बरं, एवढ्या दिवसाबाद तुम्ही लेक्चर्स अटेंड केले, काय वाटलं?
काही नाही, बोर झालं बाबा. ते चांगले फॅकल्टी तर पाहिजे इथं बोगस faculty यायची नाही.
हो यार. पहिली बोगस एकदम.
ते दोघांना शिकवता येत नाही.
कुकडे इकडे?
इकडे चला ना, मी जातो मग असं फिरून.
आम्हाला इकडे जायचंय.
तुम्हाला सरळ जायचं आहे ना, मी लेफ्ट कडून जातो ना मग वर.
हा. नाही नाही, असं जा ना, असं असं थोडं घुमून.
हा, असं थोडं कडून तिकडे पोलीस स्टेशन.
या ना, मामाला भेटू. ठीक आहे काही
या मामांना त्यांच्या दुकानात कधीच नाही जायचं. पोलीस स्टेशनवाल्या दुकानात कधीच नाही जायचं.
नाही नाही.
का?
शॉपिंग अजिबात नाही करायची.
शॉपिंग तर चुकून पण नाही करायची.
दुकानातच जायचं.
पायरीच नाही पडायची त्यांची.
मी पडलो त्या दिवशी पाहिजे, नातेवाईकाच मॅटर झालं होतं, मग मला जावं लागलं होतं पप्पा.
हो हो, बापरे, मोठे आदमी.
काय मोठे आदमी, पप्पासाठी गेलो होतो.
पापा थे वरना दिखा देता उनको भी.
अशी बात आहे. या मग, उद्या भेटू आपण.
निशाना नहीं चुका रे, रिश्ता बीच में आ गया.
या मग तुम्ही पण. बाय बाय गाईस. आम्ही एवढे रिकामे आहो गाईज, आम्हाला एक थोडा फोटोशूट करायचा होता, एक तास तर वाया गमावलाच आणि त्यासाठी आम्ही इथं आलो, तिघं पण चौघं पण जण.
एक तास वाया घालवला.
चला ना, इकडे जायचं ना आपल्याला गाईज.
चला बस.
बाय. अरे उठ.
सामूहिक.
सांगा.
अरे अरे मानू टाकू.
बोल ना फक्त.
तर आता असाच या सेमवर भेटत जाऊ. कंटेंटची कमी नाही होणार.
भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये उद्या. Okay guys, bye.